तुमच्या बाजूने निकाल लागेल का?
100% माझी बाजूने निकाल लागणार आहे. जसे की तुम्ही स्वयं बघितलेला आहे की त्यांचे वकील असे जसे गडबडा गए ते, क्योंकि इतके पुरावे मी सादर केलेले आहे की मी 96 पासून बायको आहे आणि आता तो मी रेकॉर्डिंग पण सादर केलेली नाही आहे, मी विसरली होती, रेकॉर्डिंग पण सादर करणार आहे, रेकॉर्डिंग पण माझ्याकडे आहे. तो आज जसे की त्यांचे आणि माझे वकीलचा युक्तिवाद झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे पूर्ण पुरावे सादर केलेले आहे की मी बायको आहे आणि मी फक्त बायको नाही, प्रथम बायको आहे मी, असा पुरावे पूर्ण सादर केलेले आहे.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की ते पुरावे जे आहेत ते खोटे आहेत, ज्याच्या सह्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत प्रत्येक डॉक्युमेंटवर Dhananjay Mundeंच्या, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, असे
आणि जो वसियतनामा जो तुम्ही सादर केलेला आहे तो कायदेशीर पुरावा नाहीये, कारण त्याच्यावर एकच सही आहे, दुसरी सही नाही असं.
हां नाही, तुम्ही बघू शकता हे जे सही आहे, हे जे वसियतनामा आहे याच्यावरती त्यांनी स्वयं लिहून दिलेलं आहे की Karuna Munde पहिली पत्नी आणि याच्यावरती जे साही आहे त्यांच्या अंगुठेचं निशाण पण आहे. असं वेग काही नाही आहे. हे Dhananjay Munde एक मंत्री आहे आणि 2016चा हे वसियतपत्र आहे आणि याच्यावरती मंत्रीची जे साईन आहे, कोई अशी वेगळी साईन नाही आहे आणि त्यांच्या अंगुठेचं निशाण पण आहे. आणि त्यांच्या जे आहे, त्यांच्या जे मेन कल्प्रिट Dhananjay Mundeला आज घरामध्ये बसवणारा जे व्यक्ती आहे, ज्यांच्यामुळे आज मी रोडवरती आली आहे आणि Dhananjay Munde घरामध्ये बसलेला आहे, ते राज घनवट त्यांच्या व्यक्तीची साईन आहे. आणि माझे जे व्यक्तीची साईन होणार होती ते तर मी असंच ठेवली की चलो जाऊ द्या.